Namaste, excellence M P S C Yogesh Shelar या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी राहुल धुमाळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण जी यूट्यूबवर क्वेश्चन पेपर सिरीज सुरू केलेली आहे ॲनालिसिसची, जी सर्वांसाठी फ्री आहे आपल्या यूट्यूबवर, त्याचाच आपण पुढचा भाग घेऊन आलेलो आहोत. मागच्या भागात आपण कोणती क्वेश्चन पेपर बघितलेली, तर पोलीस अधीक्षक कार्यालयाचं औरंगाबादची लोहमार्ग पोलीसची, त्यातली काही उदाहरणं आपण मागच्या भागात पाहिलेली आहेत. आता काही उदाहरणं आपण या भागात पाहतोय. आता या भागात आपण सुरुवात करूया हे आपल्या पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग, जो औरंगाबाद लोहमार्ग पोलीसचा पेपर आहे दोन हजार एकवीसचा, जो दोन दोन हजार तेवीसला झालेला. आता ही जी पेपर आहे ती आपण काय केली, नेटवरूनच डाउनलोड केली, थोडीशी खराब क्वालिटीची, पण आपण उदा वाचून दाखवतोय बघा उदाहरणं, तशी सोडवूयात आपण. पहिला प्रश्न काय आहे, तर संजय व राकेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर सहा सात आहे, म्हणजे सिक्स ॲज टू सेवन आहे. चार वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज साठ वर्ष असेल तर संजयचे वय किती? एकदम बेसिक क्वेश्चन आहे हे. आपण गुणोत्तर प्रमाणे आपल्या टॉपिकमध्ये एकदमच डिटेलमध्ये पाहिलेलं आहे बघा की कसं सोडवायचं. मग आता इथं काय दिलं, आजच्या वयाचे गुणोत्तर त्यांचे किती, तर सहा सात, बरोबर. मग त्यांची आजची वय मी असं म्हणू शकतो का संजय आणि राकेशचं, संजयचं वय बरोबर सहा एक्स आणि राकेश बरोबर सात एक्स, हे असं बोलू शकतो, तर ठीक आहे. आणि चार वर्षानंतर काय होईल, त्यांच्या वयांची बेरीज साठ वर्ष. मग चार वर्षानंतर बरोबर त्यांच्या वय किती होतील चार वर्षानंतर, तर ती वय किती होणार आहेत, तर संजयचं वय होईल सहा एक्स अधिक चार आणि राकेशचं वय होईल सात एक्स अधिक चार. मग याची बेरीज त्यांनी आपल्याला किती दिली आहे बघा, तर याची बेरीज आपल्याला दिलेली आहे किती, तर साठ वर्ष, बरोबर. मग काय आपल्याला सहज समीकरण मांडू शकतो, चार वर्षानंतरची जी बेरीज आहे किती, सहा एक्स अधिक चार अधिक सात एक्स अधिक चार बरोबर साठ. मग किती झालं हे, सहा आणि सात तेरा एक्स आणि सात चार आणि चार किती झाले आपले आठ, बरोबर किती येणार साठ. मग हे अधिक आठ तिकडे गेल्यानंतर काय होतील, तर वजा होतील. एक स्टेप वाढवू वाटल्यास आपण तेरा एक्स बरोबर साठ वजा आठ, मग साठातून आठ गेले येतील आपले बावन्न, आणि हे तेरा जर तिकडे गेले, ठीक आहे, आपण एक स्टेप अजून वाढवूयात, काही हरकत नाही. तर बघा मग तेरा एक्स बरोबर काय येईल आपलं, तर तेरा एक्स बरोबर साठ वजा आठ बावन्न. आता हे जे तेरा आहेत एक्सला ते गुणिले बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेले होते काय होतील, तर भागिले होतील. मग एक्स बरोबर येईल आपलं बावन्न छेद चे तेरा, म्हणजेच आपलं एक्स बरोबर आलं आपलं चार. मग एकदा का एक्सचा फॅक्टर मिळाला की आपल्याला कोणाचंही वय काढू शकतो. आपल्याला विचारलंय कोणाचं, संजयचं वय. मग संजयचं आजचं वय किती हो, आपण काय म्हटले सहा एक्स आणि सात एक्स, त्यातला सहा एक्स कोण आहे, संजय, मग आपल्याला एक्स तर माहिती आहे ऑलरेडी. मग एक्स जर आपल्याला माहीत असेल तर मग सहा एक्स बरोबर किती, तर सहा एक्स बरोबर एक्सची किंमत आहे चार, मग सहा गुणिले चार म्हणजेच संजयचं वय किती येईल तर चोवीस वर्ष. हे झालं आपलं उत्तर. मग पर्याय क्रमांक एक हे आहे आपलं उत्तर. आता हे एवढं सगळं मांडायची गरज आहे का, तर नाही. आपण थेट कसं करू शकतो, डायरेक्ट आपण थेट काय मांडू शकतो इथं आपल्याला माहिती आहे सहा सात गुणोत्तर आहे, मग सहा एक सात एक्स तर मानतो. चार वर्षानंतरची बेरीज आपल्याला साठ वर्ष दिलेली, बरोबर, चार वर्षानंतरची. मग दोघांचं पण वय चार चार वर्षांना वाढलं असणार आहे. मग आपण थेट काय मांडू शकतो, हे सहा एक्स अधिक सात एक्स तेरा एक्स, आणि दोघांची पण वयांची बेरीज कितीनं वाढली, चारनं. मग दोघांचे चार चार वर्षांना वाढले तर आठ वर्ष होणार, मग अधिक आठ बरोबर किती वय बेरीज आहे साठ. डायरेक्ट हे समीकरण आपण मांडू शकतो आणि पुढच्या स्टेपमध्ये याचं उत्तर येऊ शकतं. डायरेक्ट इकडे आपल्याला माहिती आहे अधिक आठ तिकडे गेल्यानंतर काय होतील, साठ वजा आठ बावन्न, आणि हे गुणिले तेरा तिकडे गेल्यानंतर भागिले होतील. मग थेट ती स्टेप मांडू शकतो आपण, एक्स बरोबर बावन्न छेद तेरा म्हणजेच तेरा एके तेर, तेर चौक बावन्न. इथं आपल्याला एक्सचा चार मिळाला की मग आपण इथं काय बाकी मांडायचंच गरज नाही. आपल्याला माहिती आहे संजय किती सहा, मग सहा चौक चोवीस. आपल्याला जर राकेश विचारला असतं तर राकेश किती सात, सात चौक अठ्ठावीस. असं आपण कुणाचंही काढू शकतो. म्हणजे हे दोन स्टेपमध्ये पण काढू शकतो आणि आपण मांडून आपलं व्यवस्थित सुद्धा काढू शकतो. पुढे जातोय बघा आपण, एका मीटिंगमध्ये एकतीस सदस्य उपस्थित होते, बरोबर. जर प्रत्येकाने <coughs> दुसऱ्यासोबत हात मिळवला तर एकूण हात किती मिळवले जातील. आता हे आपलं कसं काढतात तर एकदमच सिंपल आहे आपलं. काय आहे एन, सूत्र काय याचं, एन कंसात एन वजा एक भागिले दोन, बरोबर. मग हे काय येणार आपलं, एन किती आपला एकतीस, मग एकतीस, मग एकतीस वजा एक किती येईल, एकतीस वजा एक कंसात भागिले दोन, मग किती येईल ते आपलं, एकतीसातून एक गेले तीस राहील, मग एकतीस गुणिले तीस भागिले दोन, मग दोन न जर तीसला भागलं तर पंधरा येतं, बे एके बे, बे एके बे, बे पंचे दहा, म्हणजे आपलं उत्तर काय येणार एकतीस गुणिले पंधरा. मग पंधरा गुणिले एकतीस काय येतं तर पंधरा एके पंधराचे पाच, हातच्या आले एक, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि एक सेहेचाळीस, चारशे पासष्ट हे आपलं उत्तर येणार पर्याय क्रमांक सी. इथं फक्त या सूत्रावर होतं, बाकी काहीच नव्हतं. आपल्याला बेसिक कॅल्क्युलेशन याचं करायचं आहे. हेही उदाहरण आपण हस्तांदोलन हा एक आपण सेपरेट टॉपिक घेतलेला आपल्या ॲप्लिकेशनवर, तिथे एकदम व्यवस्थित घेतले. तुम्हाला जर चेक करायचं असेल तर तुम्ही आपल्या गुगल प्ले स्टोअरला जाऊन आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता, जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आणि तिथे जाऊन चेक करू शकता बघा तुम्ही. पुढे जातोय आपण, आता एक्स ही काय आहे? समसंख्या आहे. तर खालीलपैकी समसंख्या कोणती? आता समसंख्या हे माहीत असणं गरजेचं आहे आपल्याला. समसंख्या म्हणजे काय? समसंख्या अशी संख्या असते की जिला दोन न भाग जातो. मग आता इथं जर एक्स समसंख्या असेल, आता एक्सला कुठलीही समसंख्या म्हणू शकतो मी. समजा एक्स जर दोन असेल आता तर पर्याय काय दिलेत बघा, एक आहे एक्स अधिक एक, म्हणजे दोन अधिक एक किती येईल? तीन. मग तीनला दोन न भाग जातो का? तीन समसंख्या होईल का? तर नाही, पर्याय एक चुकला. बी काय? एक्स वजा एक दिले, आपण समसंख्या दोन घेतली, त्याच्याऐवजी कोणतेही घेऊ शकतो, वीस, दहा, पंधरा, चौदा. तर बघा दुसरा पर्याय आपला एक्स वजा एक, मग दोन वजा एक किती येईल? एक. एकला दोन न भाग जातो का? पूर्ण नाही, मग हेही चुकलं. शेवटी काय आपला सी काय ऑप्शन आहे तर एक्स स्क्वेअर. एक्स स्क्वेअर म्हणजे एक्सचा वर्ग, आपण दोन घेतली, मग दोनचा वर्ग किती येतो? चार. मग ही समसंख्या होती, मग पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर. समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येला दोन न भाग जातो, बरोबर. मग हे आलं आपलं उत्तर. आता ही क्वेश्चन पेपर आपण काय केली, नेटवरून डाउनलोड केल्यामु-, केल्यामुळे थोडीशी तिथंच खराब असल्यामुळे ते ब्लर दिसते बघा, पण आपण वाचतोय व्यवस्थित. तरी इथं पर्याय क्रमांक सी हे झालं आपलं उत्तर. हाही टॉपिक आपण संख्यांचे प्रकार इथं सगळं व्यवस्थित क्लिअर केलेलं आहे बघा. पुढे जातोय आपण. <clears throat> एका सांकेतिक भाषेत चोवीस हजार सहाशे पंच्याऐंशी ही संख्या तेहतीस हजार सातशे शहात्तर अशी लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत शहाऐंशी हजार एकशे पंचवीस कशी लिहिता येईल? आता पहिल्यांदा आपण ह्या संख्या लिहून घेऊयात. काय कोणती संख्या दिली आहे आपल्याला बघा, तर आपल्याला दिली चोवीस हजार सहाशे पंच्याऐंशी, बरोबर. ती कशी लिहिती लिहिली गेली तर बघा ती लिहिली आपल्याला तेहतीस हजार सातशे शहात्तर, म्हणजे तेहतीस सातशे शहात्तर. आता याच्यावरून आपल्याला काय कळते का हो? तर बघा ह्या दोन ऐवजी तीन आले, म्हणजे काय झालं इथं बघा, तर इथं प्लस एक झाला, दोन आणि एक तीन. पुन्हा बघा ह्या चार ऐवजी तीन आलेले, म्हणजे इथं काय झालंय बघा मायनस एक, वजा एक झालाय. पुढे गेलो आपण सहा आणि सात आले, इथं काय झालंय मग पुन्हा एकदा प्लस एक झालाय. पुढच्या ह्याला गेलो आपण आठ ऐवजी सात आले, इथं पुन्हा काय झाले वजा एक. आणि पुन्हा गेलो तर पाच ऐवजी सहा आले अधिक एक, म्हणजे इथंच आपल्याला कोड क्रॅक झाला. काय झालंय अधिक एक वजा एक अधिक एक वजा एक अधिक एक, म्हणजे एकदा मिळवलं एकदा वजा केला एक. मग आपल्या त्याच भाषेत ही कशी संख्या लिहिता येईल आपल्याला शहाऐंशी हजार एकशे पंचवीस, बरोबर. मग पहिलं काय आपला अधिक एक, मग आठ अधिक एक किती येईल आपलं नऊ येईल, बरोबर. या अधिक एक घेतल्यानंतर पुढं दुसरी काय आपल्याला सहा आहे, मग आपल्याला काय करायचंय दुसऱ्यांदा, तर दुसऱ्यांदा करायचंय आपल्याला वजा एक, बरोबर. मग सहा वजा एक किती येईल तर पाच येईल बघा आपलं, सहा वजा एक पाच. मग पंच्याण्णवनं सुरू होणारे ऑप्शन बघायचे, लगेचच उत्तराकडे जायचं. पहिला ऑप्शन गेला पंच्याऐंशी, इथं पंच्याण्णव आहे, इथं एकोणसाठ आहे, तो ऑप्शन गेला, राहिले आपले फक्त बी आणि डी. आणि मग इथं सिमिलर बघा काय, पंच्याण्णव एकशे सव्वीस आणि पंच्याण्णव दोनशे सोळा, म्हणजे तिसऱ्या संख्येतच आपलं उत्तर निघणार आहे. तिसरं काय येणार आपलं, अधिक एक येणार, कारण ऑलरेडी आपण वजा एक केलाय, मग एक अधिक एक काय येईल दोन. मग नऊशे बावन्न कुठे आहे तर बी ही ऑप्शन गेला आपला ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर येणार आहे. मग पूर्ण काढायचं झालं तर एक्झाममध्ये पूर्ण काढत बसायचं नाही, डायरेक्ट उत्तर आले उत्तर टिक करायचं, पुढे जायचं, आपल्याला वेळ महत्त्वाचा असतो. मग हे उत्तर एकदा कन्फर्म झाल्यानंतर पुढचं काढायची गरजच नाही ना. पण इथं सरावासाठी आपण काढूयात. बघा पुढं काय आहे मग आता इथं पुन्हा एकदा वजा एक येणार आहे, कारण इथं अधिक एक नंतर वजा आलाय, मग दोन वजा एक एक येईल. पुन्हा शेवटला काय होईल, अधिक एक होईल, पाच अधिक एक सहा होईल. मग आपला पूर्ण कोड काय येईल पंच्याण्णव दोनशे सोळा जो आहे डी ला. पुढे जातोय बघा आपण, हे अशा प्रकारचं आपलं सांकेतिक भाषेतलं उदाहरण होतं. पुढे गेल्यानंतर काय बघा आता पुढचं पुन्हा एकदा काय, एका प्रश्नपत्रिकेत चाळीस प्रश्न असून बरोबर उत्तराला किती पाच गुण मिळतात आणि चुकीच्या उत्तराला दोन गुण कमी होतात, म्हणजे वजा होतात. म्हणजे उत्तर बरोबर सोडवलं तर पाच गुण मिळणार, उत्तर चुकीचं सोडवलं तर दोन गुण कमी होणार, बरोबर. तर सुनीलने काय केलं, सर्व प्रश्न सोडवले आणि त्याला पंच्याण्णव गुण मिळाले, तर त्याचे किती प्रश्न चुकले. आता हे काय, या गणितात समीकरण मांडता येणं महत्वाचं आहे. आता आपण काय करूयात, बरोबर प्रश्न एक्स मानूयात, बरोबर असतील ते काय एक्स, आणि चुकीचे जे प्रश्न असतील ते वाय मानूयात. चुकीचे सोडवलेले प्रश्न ते आपले वाय, बरोबर. आता आपल्याला ह्यांनी सांगितलंय काय, प्रश्नात दिलंय काय आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये, तर चाळीस प्रश्न आहेत एकूण. मग आपले चुकीचे प्लस बरोबर प्लस चुकीचे प्रश्न किती येतील चाळीस. मग आपले पहिलं समीकरण काय झालं, एक्स काय आपले बरोबर प्रश्न, वाय काय आहेत आपले चुकीचे प्रश्न. मग एक्स अधिक वाय हे झाले चाळीस, हे झालं आपलं पहिलं समीकरण, बरोबर. दुसरं काय सांगितले आपल्याला, बरोबर उत्तराला पाच गुण मिळतात आणि चुकीच्या उत्तराचे दोन गुण कमी होतात. मग थोडक्यात काय इथं येणार आपलं, तर बरोबर आपलं उत्तर काय आहे तर एक्स आहेत बरोबर प्रश्न सोडवले, मग त्याचे गुण किती मिळतील आपल्याला पाच एक्स अधिक किंवा वजा, कारण इथं आता काय होणार आहे, चुकीच्या उत्तराचे दोन गुण कमी होतात. मग चुकीचे उत्तर आपण काय म्हणले तर वाय, मग वजा दोन वाय, दोन वाय का तर एका प्रश्नाला दोन गुण कमी होणार आहेत. मग एकूण मार्क किती पडले तर पंच्याण्णव गुण मिळाले, म्हणजे पाच एक्स वजा दोन दोन वाय हे आपलं दुसरं समीकरण झालं पंच्याण्णव. आता ही दोन समीकरण सोडवली की आपलं उत्तर येणार आहे. फक्त ही दोन समीकरणं मांडायला आली पाहिजेत. काय केलं आपण, आधी पहिल्यांदा बरोबर क्वेश्चन क्वेश्चन एक्स मानले सोडवलेले, चुकीचे सोडवलेले वाय मानले. मग ह्या दोन्हींची बेरीज म्हणजे एकूण क्वेश्चन आले. एक्स अधिक वाय आपल्याला एकूण क्वेश्चन प्रश्न दिले चाळीस, मग एक्स अधिक वाय चाळीस झालं. पुढे गेलो आपण, आपल्याला माहिती आहे बरोबर प्रश्नाला पाच गुण आहेत, मग आपले बरोबर एक्स क्वेश्चन आहेत, मग पाच एक्स बरोबर मार्क झाली वजा चुकीच्या प्रश्नाला दोन गुण होतात, मग वजा दोन वाय झाले आणि तेवढे पाच एक्स वजा दोन वाय सोडवल्यानंतर आपल्याला मार्क किती मिळाले तर पंच्याण्णव बरोबर पंच्याण्णव. ही झाली आपली दोन समीकरणं. आता इथं बघा अधिक वाय इथं वजा वाय, पण इथं आपल्याला एक्स किंवा वाय समान करून घ्यावं लागेल. मग आपण काय करतो अशा वेळेस, तर आपण समीकरण एकला जर दोन न गुणलं तर इथं वाय इथं दोन वाय होईल आणि बेरीज केली की वायला वाय निघून जाईल. मग आपण समीकरण एकला दोन न गुणूयात, मग समीकरण तीन काय तयार होईल आपलं, तर एकला जर दोन न गुणलं इथं एक्स गुणिले दोन दोन एक्स अधिक दोन गुणिले वाय दोन वाय बरोबर चाळीस गुणिले दोन चाळीस गुणिले ऐंशी. हे झालं आपलं समीकरण तीन. आता हे <coughs> पूर्ण समीकरणाला एखाद्या संख्येनं गुणलं त्यात काहीही फरक पडत नाही, हे आपल्याला बेसिक माहीत असतं बघा. मग आता आपण पुढं काय करणार आहोत तर समीकरण दोन आणि तीनची बेरीज करूयात, कारण एकात वजा चिन्ह एकात अधिक आहे म्हटल्यानंतर वाय निघून जाईल. मग आपण काय करूयात, समीकरण दोन अधिक समीकरण तीन. मग बघा काय येतंय, तर दोन काय आपलं पाच एक्स वजा दोन वाय बरोबर पंच्याण्णव आणि समीकरण तीन काय आलेलं आहे आपलं, तर दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर ऐंशी. मग आता आपल्याला माहिती आहे बघा याची बेरीज करताना काय झालं, ह्या वजा दोन वायला अधिक दोन वाय कॅन्सल झाले बरोबर. मग आपलं उत्तर काय येईल इथं, पाच आणि दोन, इथं आपण बेरीज करतोय बघा, पाच आणि दोन सात एक्स बरोबर. आता पंच्याण्णव अधिक ऐंशी, पाचाचे पाच आणि नऊ न आठ, आठ नऊ सतरा किंवा नऊ आठ सतरा, म्हणजे सात एक्स बरोबर आलं आपलं एकशे पंच्याहत्तर. आता हा एक्सला सात काही गुणिले बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर काय होईल, तो भागिले होईल. मग एक्स बरोबर एकशे पंच्याहत्तर भागिले सात, मग किती आलं आपलं उत्तर बघा, सात एके सात, सात दुने चौदा, राहिले तीन, वरून घेतले पाच, साता पाचा पस्तीस. मग आपलं एक्स बरोबर आलं काय पंचवीस. आता एक्स काय आहे हो आपलं, तर एक्स आहे आपलं बरोबर क्वेश्चन, म्हणजे बरोबर क्वेश्चन आले आपले पंचवीस. आपल्याला विचारले काय, किती प्रश्न चुकले, चुकीचे प्रश्न काय आहेत आपले वाय. मग आपले एकूण प्रश्न जर चाळीस असतील आणि बरोबर पंचवीस असतील तर चुकीचे प्रश्न म्हणजे वाय बरोबर काय येईल, चाळीस वजा पंचवीस, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे पंधरा. म्हणजे पंधरा प्रश्न चुकलेले आहेत. मग ऑप्शन क्रमांक ए हे झालं आपलं उत्तर. इथं काय आहे फक्त ह्यात समीकरणं मांडा येणं महत्त्वाचं आहे बघा. तर आपण पुढे जातोय बघा. हे आपण बैजिक राशीत किंवा एकचल समीकरणात ही समीकरणं कशी मांडायची हे पण व्यवस्थितरित्या बघा बघितलेलं आहे. आपल्या ॲपवरती लेक्चरसुद्धा उपलब्ध आहे. पुढे जातोय आता खालीलपैकी विसंगत संख्या ओळखायची. आता हे थोडंसं बघा नेटवरनं क्वेश्चन पेपर आपण डाउनलोड केल्यामुळे थोडंसं ब्लर आहे, पण इथं संख्या दिसत आहेत बघा. कोणकोणत्या संख्या आहेत? एकसष्ट, सदुसष्ट, एकोणसत्तर, एकाहत्तर. आता तुम्हाला इथं काय विसंगत दिसतंय हो? इथं काय आहे बघा आता सदुसष्ट अधिक दोन केल्यानंतर काय येईल? एकोणसत्तर येईल. एकोणसत्तर अधिक दोन केल्यानंतर काय येईल? एकाहत्तर येईल. म्हणजे सदुसष्ट, एकोणसत्तर, एकाहत्तर ह्या बरोबर सिरीजमध्ये. पण एकसष्ट अधिक किती केल्यानंतर सदुसष्ट येईल? तर एकसष्ट अधिक सहा करावे लागतील त्यावेळेस ते सदुसष्ट येईल. मग हे काय ऑप्शन नंबर एच आपला चुकीचा आहे. बाकी तिन्ही संख्या बघा व्यवस्थित सिरीजमध्ये प्लस दोन किंवा अधिक दोन न वाढत जाणार आहे. इथं मात्र हे एकसष्ट चुकीचं आहे, त्याच्याऐवजी पाहिजे होतं आपल्याला पासष्ट ही संख्या पाहिजे होती. पासष्ट असती तर बरोबर झालं असतं. पासष्ट अधिक दोन सदुसष्ट, सदुसष्ट अधिक दोन एकोणसत्तर आणि एकोणसत्तर अधिक दोन एकाहत्तर. पुढे जातोय बघा आपण. आता एका कॅरम स्पर्धेत बत्तीस स्पर्धक होते आणि हरणारा स्पर्धक बाद होतो असा नियम आहे त्या स्पर्धेत. तर तीन फेऱ्यात एकूण किती स्पर्धक बाद होतील? बरोबर, तीन फेऱ्यात किती बाद होतील एकूण विचारले. आता पहिल्या फेरीत काय होईल? एकूण स्पर्धक कसे किती आहेत? बत्तीस. मग सोळा विरुद्ध सोळा खेळणार, बरोबर. मग आपण इथे लिहूयात पहिली फेरी, बरोबर. पहिली फेरी किती जण आहेत विरोधात? सोळाच्या विरुद्धात सोळा. म्हणजे पहिल्या फेरीत बाद होणाऱ्या स्पर्धकांची संख्या किती होईल? जेवढे हरतील तेवढी, म्हणजे कोणतरी सोळा जण हरणार आहेत, म्हणजे पहिल्या फेरीत सोळा बाद होतील. दुसऱ्या फेरीला गेलो आपण की ह्या सोळा स्पर्धकात स्पर्धा असेल. सोळांची म्हणजे काय? आठ विरुद्ध आठ असेल, बरोबर, आठ विरुद्ध आठ. मग ह्या दुसऱ्या फेरीत किती स्पर्धक बाद होतील? तर हरणारे आठ बाद होतील. ही झाली दुसऱ्याच फेरीत बाद होणारे. आपल्याला काय विचारलं? एकूण तीन फेऱ्यात किती बाद होतील. मग तिसरी ज्यावेळेस फेरी येईल त्यावेळेस राहिलेले स्पर्धक किती आहेत? तर आठ. मग ह्या आठ विरुद्ध आठच्या किती असणार आहे? आठ राहिलेत म्हणजे स्पर्धक किती विरुद्ध किती होणार? चार विरुद्ध चार. म्हणजे तिसऱ्या फेरीत बाद होणारे स्पर्धक आहेत चार. ह्या तिन्ही स्पर्धेत बाद होणाऱ्या स्पर्धकांची बेरीज हे आपलं असणारे उत्तर. मग किती बाद होत आहेत बघा, सोळा अधिक आठ अधिक चार. मग यांची बेरीज करायची आपल्याला. मग आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चार अठराचे आठ, हातच्याला एक, एक आणि एक दोन, म्हणजे तीन फेऱ्यात मिळून अठ्ठावीस स्पर्धक बाद होतील. एकदम सोपं होतं, फक्त आपल्याला बेरीज वजाबाकी बेसिक आली पाहिजे आणि विचारलंय काय हे कळलं पाहिजे. हे आपण मांडलं नाही तरी आपल्याला कळते की बत्तीस स्पर्धक होते म्हणजे त्याच्या निम्मे पहिले सोळा बाद होणार, परत सोळातले आठ बाद होणार आणि आठमधले चार, मग सोळा आणि आठ चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस. तोंडी कॅल्क्युलेशन सुद्धा हे उदाहरण जमू शकतं. असं हे उदाहरण आहे, एकदम बेसिक आहे. पुढे जातोय आपण. आता अशा प्रकारचं एक उदाहरण दिलं जातं. या आकृतीवर बघा दोन क्वेश्चन आहेत. काय दिलंय? प्रश्न क्रमांक सेहेचाळीस व सत्तेचाळीस मधील आकृतीचं निरीक्षण करा आणि त्यानंतर सेहेचाळीसावा आणि सत्तेचाळीसावा जो प्रश्न दिलाय त्याची अचूक उत्तर द्या.
आता सेहेचाळीसावा प्रश्न आपल्याला काय दिलाय बघा, चौरसात नाहीत पण वर्तुळात आहेत अशी अक्षरं कोणती? मग चौरसात नसायला पाहिजेत. मग चौरस कुठे आहे आपला? हा, बरोबर. यात नाहीत पण वर्तुळात आहेत अशी अक्षरं. मग वर्तुळ कुठे? इथं. मग वर्तुळात कोणकोणती अक्षर आहेत बघा, ए आहे, जी आहे, ही दोन अक्षरं चौरसात नाही पण वर्तुळात येतात. हे जी त्रिकोणात पण येते पण वर्तुळात सुद्धा येते. आपल्याला काही म्हणले का असं त्रिकोणात नाही पाहिजे? काय नाही, फक्त आपल्याला चौरसात नाहीत पाहिजे. मग ए आणि जी कुठे आपलं? तर पर्याय क्रमांक सी. एकदम सोपं, फक्त इथं काय करायचंय, निरीक्षण व्यवस्थितरित्या करायचंय, बाकी काहीच नाही बघा. दुसरा प्रश्न काय दिलाय आपल्याला बघा, त्रिकोण व चौकोन या दोन्हीत असणारी मात्र वर्तुळात नसणारी अक्षरं. आता त्रिकोण आणि चौकोन दोन्हीत पाहिजेत पण वर्तुळात नाही पाहिजे. बघा मग वर्तुळ कुठे आपलं? तर हे आहे आपलं, हे आहे आपलं वर्तुळ, बरोबर. मग ह्या वर्तुळात नसायला हवीत आणि पाहिजेत कुठं? त्रिकोण आणि चौकोन दोन्हीत सुद्धा पाहिजेत. मग बघा त्रिकोण आणि चौकोन दोन्हीत असणारे अक्षर कुठलं? इथं बघा ई आहे, जे चौकोनात पण आहे बघा इथं आणि त्रिकोणात पण आहे. बी आहे पण ते बी येणार नाही कारण ते फक्त चौकोनात आहे. इथं एफ आहे, एफ फक्त त्रिकोणात आहे. मग आपल्याला अक्षर कुठलं भेटलं? जे त्रिकोण आणि चौकोनात दोन्हीत पण आहे मात्र वर्तुळात नाही, ते अक्षर असणारे ई. मग ई आपलं पर्याय क्रमांक ए. इथं फक्त काय ऑब्झर्व नीट करायचं, म्हणजे निरीक्षण नीट करायचं आकृतीचं आणि उत्तर द्यायचं. अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर कुणाचाच चुकायला नको, कारण हे हातची मार्क आहेत आपल्या. इथं काय फक्त आपले निरीक्षण कसं करतो याचाच फक्त कसं आहे. पुढे जातोय आपण बघा. आता पुढचा प्रश्न काय आपल्याला, एक जानेवारी दोन हजार बावीसला शनिवार होता तर एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसला कोणता वार असेल? आता हे कॅलेंडरवरचं उदाहरण आहे. कॅलेंडरला आता आपण काय करतो, पहिल्यांदा हे वर्ष साधारण आहे का लीप आहे बघतो. आता लीप वर्ष म्हणजे काय, त्या वर्षाच्या जर शेवटच्या दोन अंकाला चारनं भाग जात असेल तर पूर्ण वर्षाला चारनं भाग जात असतो, मग ते लीप वर्ष असतं. आणि शतक असेल म्हणजे शंभर दोनशे चारशे, त्याला चारशेनं भाग जात असेल तर ते लीप वर्ष असतं. आणि लीप वर्षात काय असतो, एक दिवस एक्स्ट्रा असतो आपला एकोणतीस फेब्रुवारीचा. आता इथं बघा हे आपल्याला कोणतं इयर दिले, दोन हजार बावीस. ह्या बावीसला चारनं भाग जातो का हो? तर नाही, चार पंचे वीस आणि दोन शिल्लक राहतात. याचा अर्थ हे काय, साधारण वर्ष, बरोबर, साधारण वर्ष. मग साधारण वर्षात दिवस किती असतात तर आपल्याला माहित पाहिजे, तर तीनशे पासष्ट, लीप असतील तर तीनशे चौसष्ट. मग आता बावन्न आठवड्याचे दिवस होतात चौसष्ट, तीनशे चौसष्ट, बावन्न आठवडे <clears throat> बरोबर दिवस तीनशे चौसष्ट. म्हणजे इथे दिवस किती शिल्लक राहतो, एक, जो एकतीस डिसेंबरचा. थोडक्यात काय, एक तारखेला जो वार असेल, इथं काय दिला एक जानेवारीला शनिवार होता, मग तो किती तीनशे चौसष्ट म्हणजे बावन्न आठवडे कंप्लीट झाले, त्रेपन्न आठवा आठवडा एकतीस डिसेंबरला सुरू झाला, तर तो एक दिवस जो एक्स्ट्रा राहतोय म्हणजे एक जानेवारीला जो वार असेल तोच साधारण वर्षात एकतीस डिसेंबरला वार असतो, म्हणून आपलं उत्तर डी येणार शनिवार.
इथं जर लीप वर्ष असतं तर काय झालं असतं आपलं, शिल्लक दिवस आले असते दोन. मग एकतीस डिसेंबरचा वार कुठला आला असता, जर एक जानेवारीला शनिवार आहे तर एक सोडून आला असता, कारण एक आपल्या तीस डिसेंबरलाच काय आला असता शनिवार, आणि मग एकतीस डिसेंबरला रविवार आला असता लीप वर्षात. पण हे साधारण असल्यामुळे मग वर्षाचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस समान असतो, म्हणून आपलं उत्तर आहे शनिवार डी. पुढे जातोय बघा आपण. <coughs> जनावरांच्या एका कळपात चोवीस सोडून सर्व गायी आहेत, तीस सोडून सर्व म्हशी आहेत, म्हशी, आणि उर्वरित बकऱ्या आहेत. आणि एकदम आपल्याला उदाहरण सोपं करण्यासाठी पुढं काय दिले, एकूण गुरे चौतीस आहेत तर त्या कळपात एकूण बकऱ्या किती. एकदमच सिंपल आहे. अवघड करायचं असतं तर ह्या गुरांची संख्या दिली नसती, मग आपण काय केलं असतं, गुरांची संख्या एक्स मानली असती आणि त्याच्यावरून काढलं असतं की एक्स वजा चोवीस, एक्स वजा तीस आणि दिलेलं बरोबर एक्स केलं असतं. ते समीकरण मांडायचं कसं ते आपण समीकरणात बघितलेलं आहे, मग ते समीकरण मांडून सोडवलेलं असतं. पण हे उदाहरण इथं बघा एकदम काय सोपं आहे. काय चोवीस सोडून सर्व गायी आहेत, आपल्याला तर एकूण गुरं किती चौतीस, मग चोवीस सोडून गायी असतील तर गायी एकूण किती झाल्या तर चौतीस, कारण चौतीस एकूण गुरं आहेत. गायी किती म्हणल्या चोवीस सोडून, मग चौतीस वजा चोवीस, मग गायी किती आल्या आपल्या तर दहा, बरोबर. पुढं म्हशी किती दिल्यात बघा आपल्याला इथं, म्हशी दिलेल्या आहेत आपल्याला तीस सोडून सर्व म्हशी. आता एकूण गुरं किती आहेत चौतीस, आणि त्यांनी सांगितले तीस सोडून म्हणजे वजा तीस, मग म्हशी किती आल्या आपल्याला चार, बरोबर. आणि उर्वरित बकऱ्या आहेत सांगितले. आता मग गाई प्लस म्हशी किती झाल्या आपल्या दहा आणि चार किती झाल्या, गाई प्लस म्हशी झाल्या चौदा. एकूण किती आहेत चौतीस, मग बकऱ्या किती होणार, कारण तीनच दिल्यात आपल्याला गाई म्हशी बकऱ्या, मग एकूण आहेत चौतीस आणि गाई आणि म्हशी येतात दोन्ही मिळून चौदा, मग चौतीस वजा चौदा बरोबर किती येईल, चारातून चार गेले शून्य, तीनातून एक गेला दोन, वीस आल्या आपल्या बकऱ्या. मग पर्याय क्रमांक सी हे झालं आपलं उत्तर. हे एवढं मांडायची पण इथं पण गरज नाही बघा, हे तोंडी सुटणारं गणित आहे, कारण चोवीस सोडून सर्व गायी आहेत, आपल्याला चौतीस दिले, चौतीस वजा चोवीस दहा, तीस सोडून सर्व म्हशी आहेत, मग चौतीस वजा तीस चार, मग दहा आणि चार चौदा, मग चौतीस मधून चौदा गेले वीस, वीस असणार ते आपल्या बकऱ्या. बघा तर आपण काय बघितलं आज, औरंगाबादचा लोहमार्ग पोलीसचा पेपर बघितला दोन हजार एकवीसचा, जो दोन हजार तेवीस रोजी झालेला आहे. तर इथली आपण उर्वरित गणितं राहिलेल्या पुढच्या भागात पाहणार आहोत. इथं आपण आज थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. आपले क्वेश्चन पेपर अनालिसिस यूट्यूबवर सिरीज मोफत आहे, तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. थांबतो इथं आपण, धन्यवाद, thank you.